भाजपच्या स्थापना दिनानिमित्ताने भाजप पक्षातील गटबाजी समोर आल्याचे बघायला मिळाले. यावरून शोभा फडणवीस यांनी भाजपचा काँग्रेस होऊ देऊ नका अशा कानपिचक्या दिल्यात. यामुळे चंद्रपूरच्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. यावर प्रतिक्रिया देताना भाजपचे शहर अध्यक्ष राहुल पावडे बोलताना म्हणालेत की शोभाताई फडणवीस गेल्या 10 वर्षांपासून सक्रिय राजकारणात नाही आहेत. विधानसभा आणि लोकसभा कोणत्याही सभा शोभा फडणवीस यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी आता ज्येष्ठ मार्गदर्शिकेचा भूमिकेत राहिले पाहिजे, अशी प्रतिक्रिया भाजप शहर अध्यक्ष राहुल पावडे यांनी दिली.
आदरणीय शोभाताई या गेल्या 10 वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये नाही आहे, त्यामुळे त्यांना माहिती नसावे आणि माहितीच्या अभावी अशा पद्धतीचं स्टेटमेंट देणं ते सुद्धा योग्य होणार नाही. सक्रिय राजकारणात नसल्यामुळे मागील 2 विधानसभेच्या जर निवडणुकी आपण बघितल्या, मग ते बल्लारशाह विधानसभा असेल आदरणीय सुधीरभाऊंची वा लोकसभेचे आपण आदरणीय हंसराज भैयाचे जे काही निवडणुका असतील त्यामध्ये सुद्धा कोणत्याही सभा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या नाही. याचाच अर्थ असा की त्या सक्रिय राजकारणात नसल्यामुळे त्या ज्येष्ठ मार्गदर्शकीच्या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे. अशा पद्धतीचे वक्तव्य करून कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये याची त्यांनी सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. त्या ज्येष्ठ मार्गदर्शकीच्या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे. निश्चितपणे अधिकृतरित्या कार्यक्रम काल श्यामाप्रसादमध्येच होता आणि त्याच अनुषंगाने पार्टीच्या दिशानिर्देशानुसारच तो कार्यक्रम झालेला होता.